हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि वहिनी भाऊ आले आहेत, तर मी त्यांची ओळख करून देते. या आहेत माझ्या वहिनी. वहिनी वाशिंदला पहिल्यांदाच आलेले आहेत. कसाऱ्याला त्यांच्या भरपूर चक्कर होतात, पण आम्ही जेव्हापासून शिफ्ट झालोय वाशिंदला, हां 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 तर आम्ही जेव्हापासून वाशिंदला शिफ्ट झालोय तर तेव्हा तेव्हा तेव्हापासून ते आता पहिल्यांदाच आल्या आहेत. तर कसं वाटतंय वहिनी आल्यावर इकडे? छान वाटतंय. छान वाटतंय. आणि ही आमची विधा, विधाला पण तुम्ही आधी अक्काच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल, बहिणींना पण बघितलं असेल नाही का? आणि ह्या लगेच चिटकल्या आहेत दोघी अशा मामीला. आणि भाऊ पण इकडे आहे, भाऊचा आराम चाललाय. इकडे आई बसल्या आहेत. चालेल, तर आता आमची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता काय बनवायचं ते अजून काही ठरलेलं नाहीये आणि मी स्वयंपाक करते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर काय बनवायचं असा विचार चालू होता, तर मिस्टर म्हटले की आपण मटण आणूया. आणि आमच्याकडे मोस्ट ऑफ the time असंच होतं, म्हणजे सगळ्यांना मटण आवडतं, तर त्याच्यामुळे मग मिस्टर म्हटले की मटणच आणतो. आणि मग झालं, आमच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली. तर इथे मी पाच ते सहा मोठे कांदे घेतलेले आहेत आणि पहिल्यांदा ते आम्ही मसाला करून घेण्यासाठी मी कांदा भाजू टाकला आहे. छान असा थोडंसं तेल टाकून कांदा मी पहिले भाजून घेते. कांदा आपण जितका छान पद्धतीने तेलामध्ये फ्राय करू ना, तितकीच भाजीला चव ना खूप छान येते. तर त्याच्यामुळे मी थोडंसं तेल टाकून छान मस्त गोल्डन ब्राऊन, गोल्डन ब्राऊन म्हणजे जरा जास्तच आपण काळा केला ना कांदा की मस्त चव येते, त्याच्यामुळे मी जरा जास्त काळा करून घेते कांदा. आता इथे मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे, सोबतच खोबरं कट करून घेतोय. खोबऱ्याने पण भाजी छान होते. मी कणिक मळून ठेवलं आहे मस्त. तर कारण भाकरीच बनवणार होतो, पण बाजरीचं पीठ बघितलं तर बाजरीचं पीठ यावेळेस आम्ही आणलेलं नव्हतं, तर म्हटले चला की आपण आज चपात्याच करून घेऊया. एका साईडला मी मटण शिजायला टाकले, म्हणजे टाकणार आहे. तर मटण शिजायला टाकण्यासाठी पहिले कांदा जरासा फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये टोमॅटो टोमॅटो आपण कसेही बारीक मोठे टाकले तरी चालतील. तर मी अशा त्याच्या जरा फोडी करून घेतल्या आहेत आणि एका साईडला मसाला काढतायत वहिनी, तर त्यासाठी कांदा पहिले भाजून घेतला, त्यानंतर त्याच्यामध्येच आलं आणि लसूण हे सुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं आणि त्याच्यासोबतच इथे अर्धी वाटी जे ओलं ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरंच मी जास्त वापरते, पण आज मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरंने पण छान चव येते. तर थोडंसं अर्धी वाटी हे सुकं खोबरं घेतलं आहे आणि वहिनी ते भाजून घेत आहेत आणि थोडं तेल टाकलं ना की छान सगळा मसाला एकजीव होऊन भाजला जातो. आता इथे आम्ही मटण शिजायला टाकलं आहे. जे आपण कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतलेले थोडे तेलामध्ये, त्यामध्ये मटण टाकलं, हळद आणि मीठ टाकून थोडंसं वाफवून घेतो आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी असेल ते निघून जाईल. आणि असं वरतून थोडंसं पाणी टाकायचं की जेणेकरून मस्त ते आपल्याला गरम पाणी टाकाय टाकलं की छान मस्त चव येते त्याला. आणि इथे आमचे चाललेत असे कामं दोघींचे मिळून. वहिनी जेव्हा पण येतात तेव्हा त्या बसत नाही, काही ना काही मदत करूच लागतात. त्यांना म्हटले जरा मुलींना खेळवा, पण त्यांचं चाललं आहे नाही नाही मी करू लागते, कारण कसं माझी शार्वी पण लहान आहे, त्याच्यामुळे कधीही कुणीही येऊ मला मदत करायला हेल्प करायला नेहमी असतातच. तर वहिनी तर नेहमीच असतात. तर असं चाललं आहे आमच्या, थोड्याफार आम्ही गप्पाही मारतोय आणि सोबतच आमचा स्वयंपाकही चालला आहे. आणि कसं एकीला दोघी असली की स्वयंपाक असा फटाफट होऊन जातो. आत्ता मसाल्यामध्ये आम्ही कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळा मसाला एकत्र छान भाजून घ्यायचा आणि प्रत्येक जिन्नस टाकताना मी थोडं थोडं तेलाचा उपयोग केलेला आहे. तर छान मस्त मसाल्याचा सुगंध येतो आहे. तर इकडे आमचा स्वयंपाक चालू आहे. शार्वी तर झोपली, पण विधा आणि नंदिनी दोघी एकत्र आल्या की त्यांची खूप जास्त मस्ती चालते, इतकी की आम्हाला खूप ओरडायला लागतं, कारण दोघी तिकडे एकट्या असतात आणि इकडे आल्या की त्यांचा नुसता धुडगूस चालू असतो घरामध्ये. आणि माझा मसाला वाटायची तयारी वगैरे हे सगळं आमचं चालू आहे. दोघींचं स्वयंपाकात थोड्याशा गप्पा टप्पा आणि सोबतच स्वयंपाक पण होतोय.
आणि आता मी जरा फोडणीची तयारी करते, पातेलं कुठलं घ्यायचं वगैरे, कारण कसं आहे, जसं व्यवस्थित आपण पातेलं घेतलं ना की भाजीला पण छान व्हायला जागा मिळते. तर भाजीला फोडणीला घालायला मी काय केलं आहे, पहिल्यांदा तेल घेतलं, त्याच्यामध्ये आपले मसाले टाकले, ज्याच्या की ज्याच्यामध्ये मी आमचा घरगुती मसाला घेतला, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, हळदी, हळद पावडर, हळद तर आपण आधीच टाकलेली होती तरी पण थोडीशी एक्स्ट्रा ॲड केली. आणि हे तेलात थोडंसं तडतडलं की लगेच आपला मसाला टाकून द्यायचा. मसाल्याला मसाल्याने थोडंसं थोडंफार असं छान सुगंध यायला लागला, थोडंसं तेल सोडलं की त्यामध्ये आपण हे शिजवलेलं मटण आधी टाकून घ्यायचं आणि ते छान पद्धतीने एकदा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते मसाल्यामध्ये छान एकत्र होईल, एकजीव होईल आणि त्याचा छान छान म्हणजे त्याची चव उतरेल. त्यानंतर आपण जो स्टॉक ठेवलेला आहे, म्हणजे मटणचा जो स्टॉक असतो, जे शिजवताना आपण ते पाणी टाकतो, तर ते पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे माझी भाजी रेडी झाली आहे आणि त्याच्यामध्ये मला आता मी फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते आणि छान उकळवून घेते.
कशी झाली भाजी?
खूप मस्त.
छान झाली.
स्पायसी.
स्पायसी अशीच पाहिजे होती ना.
हम्म, अशी.
<laughs> तर असं आता आमचं जेवण वगैरे आटोपलंय. आधी भाऊचं आणि माझे मिस्टर पण बसले होते भाऊसोबत, तर त्यांचं दोघांचं जेवण झालं. नंतर आम्ही तिघींनी जेवण केलं आणि मुलींना पण वहिनींनी भरवलं. आणि आता आम्ही बाहेर राऊंड मारायला आलोय. वहिनी येत आहेत आता, कुठे गेल्या? तर वहिनी पण आल्या आहेत. असं आम्ही आता बाहेर चक्कर मारतोय जरा जेवण झाल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आज माझ्या पिल्लूचे म्हणजे शार्वीचे पाच केस काढून घ्यायचे तिच्या मामाच्या हाताने, तर ते आम्ही उद्या सकाळी करणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ मी नंतर शेअर करीन. नेक्स्ट नेक्स्ट व्लॉग माझा तो असेल. तर मस्त बाहेर छान असं थंडीचं वातावरण आहे आणि इथे माझी माऊ अशी उड्या मारते. <laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कशा Bye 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 bye.